सकल मराठा समाज नांदेडच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी या संदर्भातील निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. तसेच लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावर निवडणुकीच्या द्वेषापोटी सोशल मीडियाच्या माध्यमातून हल्ले केले जातील आणि मारहाण केली जाईल या पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत असं काही कार्यकर्त्यांनी म्हटलंय. ज्या समाजकंटकाने धमक्या दिल्या आहेत शासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि सबंध मराठा समाजाची भावना लक्षात घेता मनोज जरांगे यांना Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी नांदेडच्या सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. प्रमुख मागण्या काय होत्या, कशा संदर्भात हे निवेदन होतं?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय. सकल मराठा समाज नांदेड प्रदेश मागे आम्ही पाहिलं, मागच्या 2 दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात. तसंच संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी धमक्या दिल्या, तर त्यासाठी आम्ही शासनाकडे ही मागणी करतोय की मनोजदादा जरांगे यांना शासनाने Z+ सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी ह्या धमक्या देण्याचा प्रकार केलाय त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी.